शंकर पाळ्या आहे आमचा हा शंकर पाळ्या. ए शंकर पाळ्या, शिपटी हॅलो, हे शंकर पाळ्या. बारके शंकरपाळे बघायचे का तुम्हाला मित्रांनो? हे मोठा शंकरपाळा आहे इकडं बसलेला. इकडं बारकी कुत्र्याची पिल्ल आहेत बघा, क्यूट क्यूट. आतमध्ये दिसा नाही अंधारात. तिकडं बसल्यात बघा मस्तपैकी, इथं आल्यात. ठीक आहे, त्याला वाटतं त्याच्या आईचं आहे, पण त्याचा बाप आहे तो. हा का इकडे आहे काय? किती क्यूट आहेत बघा मित्रांनो. मला सकाळचं दाखवा, सकाळचं. हां, आता अंधार आहे, दिसा नाही आता काय. हां, ओके, ठीक आहे.